Bigg Boss.
मी जिथे आता सध्या बसलोय तिथे विकेंडचा वार दर शनिवार रविवारी आपण होतो. होस्ट असतील रितेश दादा, त्यावेळेस जे काही झापणार आहेत कंटेस्टंटना किंवा जी काही त्यांची तक्रार वगैरे असणार आहे ते सगळं इथे बघून ते लोक एन्जॉय करतात. समोरच तो जो टी व्ही तुम्ही सुरुवातीला पाहिलात तिथे त्यांना ते सगळं दिसतं आणि एकंदरीत सगळा अ, जो कंटेस्टंट असतील आतमधला बिग बॉसच्या आतमधला जो परिवार तो टाइमपाससाठी देखील या ठिकाणी बसतो आणि वेगवेगळे गॉसिप्स त्यांचे पकलेले असतात. जर तुम्ही ह्या साईडला वगैरे बघाल तर एक वेगळंच दृश्य तुम्हाला ह्या साईडला दिसत असेल की एक किंगसारखी वाईब किंवा वरची जे जे काही चित्र वगैरे आहेत, तर तुम्ही देखील कोड्यामध्ये पडाल की एकंदरीत हे सगळं इथे काय सुरू आहे आणि एकंदरीत कोणत्या गोष्टींचं यावेळेस बिग बॉसमध्ये जास्त प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे किंवा थीम ही कशाशी रिलेटेड आहे, तर ते एकंदरीत तुम्ही इथे बघू शकता. इकडे छोटे छोटे काही लॅम्प्स, मेणबत्त्या देखील पेटवलेल्या आहेत डेकोरेशनसाठी. एकंदरीत इथे देखील एक सोफा आहे आणि त्या ठिकाणी देखील एक अ, बरेच असे सोफे आहेत जिथे कंटेस्टंटला बसायला मिळणार आहे आणि जी काही त्यांची खिचडी आहे, जे काही स्ट्रॅटेजी आहे ती तिकडे त्यांना अनुभवायला मिळणार आहे. अ, एकंदरीत जर ही वॉल जर आपण बघितली, नॉर्मल बिग बॉसच्या घरातली वॉल म्हटलं ना तर ती खूप प्रशस्त असते आणि काही ना काहीतरी युनिक त्या वॉलमध्ये असतं. तर मला ह्या वॉलमध्ये तुम्हाला दाखवायला आवडेल की एकंदरीत ह्या वॉलवरती डोळे आहेत, तर ते इकडे तुम्ही नीट पाहू शकता की एकंदरीत हे डोळे आहेत आणि हे डोळे एकाच साईजचे नाही आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचे डोळे आहेत. जर तुम्ही पाहू शकता की म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कंटेस्टंट घरामध्ये येतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं त्यांचं निरीक्षण असतं आणि त्यालाच अनुसरून हे काही डोळे इथे क्लिक केलेले अतिशय सुंदर असे हे डोळे या ठिकाणी या वॉलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इ- इथे जर अ, तुम्ही बघितलं की छोटासा असा एक टेबल आहे आणि क्यूट असे दोन हत्ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. वेगवेगळी जी आपण डेकोरेशनसाठी नॉर्मल घरामध्ये पण आपण ज्या गोष्टी वापरतो त्या अतिशय सुंदर पद्धतीने या बिग बॉसच्या घरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एक इथे देखील मेणबत्तीचा लॅम्प आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. आपण थोडा जर पुढे आलो तर हा जो मोकळा परिसर तुम्हाला दिसत असेल तर हा बिग बॉसच्या घरातला एंट्री गेट, हा तिथून एंट्री गेट आहे, तिथून कंटेस्टंट आतमध्ये येणार आणि सुरुवातीला आपण पाह पाहतो की एकदम सुरुवातीला ते संपूर्ण घराचं निरीक्षण करत असतात, संपूर्ण घर ते पाहत असतात. तर हा तो एंट्रन्स गेट आहे, इथून बिग बॉसचे प्रेक्षक अ, जे कोणी कंटेस्टंट आहेत ते आतमध्ये येणार. अ, अगदी सुरुवातीला आपण हा हॉल पाहिला जिथे मी तुम्हाला सांगितलं की विकेंडचा वार वगैरे होतो हो, आणि त्याच्या हॉलच्याच एकदम लगतला आहे तो म्हणजे डायनिंग एरिया, जो बिग बॉसच्या घरामध्ये खूप महत्त्वाचा आहे. तसं तर सकाळचा नाश्ता, सं दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण जे काही बिग बॉस यांच्यासाठी पाठवतील किंवा जे काही किचनमध्ये बनलेलं आहे ते ह्याच डायनिंग टेबलवर बसून सगळे खातात.
ही गोष्ट एवढी खरी आहे की बिग बॉसच्या घरामध्ये कितीही भांडणं झाली दिवसा, कितीही काही झालं तरी सगळे कंटेस्टंट ह्याच डायनिंग टेबलवरती एकत्र येऊन जेवतात. कितीही त्यांच्यामध्ये रुसवे फुगवे असले तरी हाच जो डायनिंग टेबल आहे, डायनिंगचा एरिया आहे, जिथे सगळे कंटेस्टंट सुखाने दोन घास खातात. आणि एक वेगळ्याच प्रकारची थीम देखील तुम्हाला इथे आणि मेन म्हणजे सगळ्या खुर्च्यांना एकच थीम या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि हा ब्युटिफुल असा डायनिंग टेबल आणि ती ग्रीनरी म्हणजे वेल, वृक्ष वगैरे हे सगळं दाखवण्याचा एक सुंदर असा प्रयत्न या बिग बॉसच्या घरामध्ये झालेला आहे.